नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वादसंपन्न या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत गूळ शेंगदाणा लाडू. त्यासाठी मी इथे एक जाडबुडाची कढई घेतली. ही कढई गरम नाही केलेली, थंडच आहे ही. नंतर गरम करूया आपण याला. याच्यात दीड वाटी शेंगदाणे टाकून घेतले मी. आता गॅस पेटवू. कधी पण थंड कढईतच शेंगदाणे भाजायला टाकायचे आणि मग गॅस पेटवायचा. कढई गरम करून जर शेंगदाणे टाकले तर त्याला लगेच एक बाजूने डाग पडतात आणि एकसारखे शेंगदाणे आपले भाजले जात नाहीत. म्हणून थंड कढईत टाकून मग गॅस पेटवून एकसारखं हलवत शेंगदाणे भाजायचे, म्हणजे एकदम खरपूस एकसारख्या रंगावर भाजले जातात. आता इथे शेंगदाणे भाजून झालेत आपले, बघू शकता एकसारखे भाजलेत, अजिबात कुठे डाग पडलेले नाही शेंगदाण्याला. आता याला थंड करून घेऊ आपण. आणि मी याचे सालं काढणार नाही आहे, सालासहित लाडू करणार आहे. तुम्हाला जर काढायचे असतील तर काढून टाका. आता हे शेंगदाणे आपले पूर्ण थंड झालेत. याला एका मिक्सरच्या भांड्यात घेऊ आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत याला फिरवून घेऊ. मिक्सर एकसारखा चालवायचा नाही. बघू शकता इथे आपलं मिक्स मिश्रण एकसारखं रवाळ झालंय. असं जाडसरच ठेवायचं आहे मिश्रण आपल्याला, खूप बारीक नाही करायचं. आता एका ताटात ओतून घेऊ. आता इथे दीड वाटी शेंगदाण्यासाठी मी एक वाटी किसलेला गूळ घेतलाय. तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर दीड वाटीला दीड वाटी घेऊ शकता. आता याला मिक्स करून घेऊ. शेंगदाणे आणि गूळ चांगला मिक्स करून घेतला. आता याला थोडं थोडं घेऊन मिश्रण मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. तुम्ही किसून घेतलेला गूळ असाच मिक्स करून पण लाडू बांधू शकता, पण त्याला खूप वेळ जातो मिक्स करायला. असं मिक्सरमध्ये फिरवलं की पटकन होतं. परत मिक्सर चालू बंद करूनच फिरवून घ्यायचं आहे आपल्याला हे. बघू शकता ओलसर झालं आहे आपलं मिश्रण. हे मिक्सरमध्ये फिरवलेलं आणि न फिरवलेलं मिश्रण वेगवेगळं दिसतंय बघा. आता राहिलेलं मिश्रण पण फिरवून घेऊ.
खायला खूप पौष्टिक असतात हे गुळ शेंगदाण्याचे लाडू आणि करायला एकदम सोपे असतात. तर इथे दुसरं पण बॅच आपली मिक्स करून झाली आहे. आता याला सगळं ताटात काढू आणि याला एकजीव करून घेऊ परत. मिश्रण असं रवाळच ठेवायचं आहे शेंगदाण्याचा कूट, म्हणजे आपले लाडू खाताना टाळूला चिकटत नाहीत. खूप जास्त बारीक केलं एकसारखं मिस मिक्सर फिरवून तर ते खाताना लाडू टाळूला चिकटतात आणि पाणी पण सोडतात ते असे नंतर डब्यात भरल्यावर. असे जाडसर मिश्रणाचे लाडू एकदम कोरडे राहतात शेवटपर्यंत. बघू शकता एकदम सहज बांधला जातोय आपला लाडू. तूप वगैरे घालण्याची अजिबात गरज नाही. तुमचं मिश्रण जर जास्तच कोरडं झालं तर एखाद चमचाभर तूप घाला आणि मग लाडू बांधा. या पद्धतीने झटपट होणारे लाडू एक वेळ नक्की करून बघा. आता नवरात्रीसाठी पण हे उपवासाला चालणारे आहेत, त्यामुळे नक्की करून बघा. बघू शकता एकदम मस्त रवाळ असे लाडू झालेत आपले, अजिबात चिकट नाही आहेत, त्यामुळे खाताना चिकटणार नाही टाळूला.